नमस्कार शेतकरी मित्रांनो मित्रांनो पाहुयात कृषी उत्पन्न बाजार समिती सोलापूर येथील आजचे म्हणजे दिनांक तीन जून दोन हजार चोवीसचे कांदा भाव मित्रांनो आज सोलापूर येथे एकूण एकशे पाच कांदा गाडींची ही दाखल झालेली आहे त्यामध्ये सुपर गोळा साईज कांद्याला दोन हजार पाचशे रुपयांपासून दोन हजार सहाशे रुपये क्विंटलपर्यंत बाजारभाव मिळाला आहे तर मोठा कांदा दोन हजार तीनशे रुपयांपासून दोन हजार चारशे रुपये क्विंटलपर्यंत विकला आहे मुक्कल साइज कांदे दोन हजार शंभर रुपयांपासून दोन हजार दोनशे रुपये क्विंटलपर्यंत विकलेत मिडियम साईज कांद्याला एक हजार नऊशे रुपयांपासून दोन हजार रुपये क्विंटलचा बाजारभाव आज सोलापूर येथे मिळाला आहे गोल्टा कांदा एक हजार सातशे रुपयांपासून एक हजार आठशे रुपये क्विंटलपर्यंत विकला आहे गोलटी कांद्याला एक हजार पाचशे रुपयांपासून एक हजार सहाशे रुपये क्विंटलपर्यंत भाव मिळाला आहे चिंगळी कांदे एक हजार दोनशे रुपयांपासून एक हजार तीनशे रुपये क्विंटलपर्यंत विकलेत आणि जोड कांद्याला एक हजार रुपयांपासून एक हजार शंभर रुपये क्विंटलपर्यंत आज कृषी उत्पन्न बाजार समिती सोलापूर येथे बाजारभाव हा मिळालेला आहे तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा शेअर करा चॅनलला सबस्क्राईब करा पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये जय जवान जय किसान